विज्ञानाने कितीही प्रगती केली असली तरी अजूनही माणूस विज्ञानावर 100% विसंबून राहू शकत नाही. तुम्ही प्रवासाला निघालात आणि गुगल मॅप लावलाय आणि पुन्हा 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 त्याच रस्त्यावर येणं किंवा नो एंट्रीमध्ये घुसणं किंवा चुकीच्या रस्त्यावर येणं, हे प्रकार तुमच्यासोबत घडलेत का? याच गुगलने धोका दिल्यामुळे 3 आसराप जीवांना आपला जीव गमवावा लागला आहे. सावधान, पुढे काम चालू आहे, तुमच्या जीवाला धोका आहे, असे सांकेतिक फलक लावण्याचंही सोयरसुतक न बाळगणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभाग, ठेकेदार आणि इथल्या प्रशासनाच्या चुकीमुळे या 3 जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. नक्की घटना काय आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ निरंतर पहा. रस्ता माहीत नसल्यामुळे त्यांनी गुगल मॅप लावला आणि गुगलच्या दिशेने ते भरधाव वेगाने निघाले. पण हा गुगल मॅप त्यांना मृत्यूच्या दाढेत घेऊन जाईल याची त्यांना किंचितही कल्पना नव्हती. पण इथल्या सार्वजनिक बांधकाम विभागाने न इथे कोणती दक्षता घेतली, न कोणत्या अशा प्रकारचे फलक लावले की इथून प्रवाशांनी ये जा करू नये. रात्रीच्या वेळेस गुगल मॅपच्या भरोशावर निघालेल्या या तिघांनी आपली गाडी भरधाव वेगाने पुढे नेली आणि अर्धवट राहिलेल्या पुलावरून ती 20 फूट खाली नदीत कोसळली. या घटनेत तिघांचाही मृत्यू झाला. सकाळी ग्रामस्थांनी नदीत रक्ताचं लाल पाणी पाहिल्यानंतर या शवांना बाहेर काढलं. येथील नायब तहसीलदार छबिराम यांनी दिलेल्या माहितीनुसार या अर्धवट राहिलेल्या पुलावर एक भिंत देखील बांधली गेली होती, पण ती नागरिकांनी तोडली. याकडेही सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष देऊ नये यापेक्षा मोठं दुर्दैव नव्हतं. या प्रकरणी या तिघांच्याही मृत्यूस जबाबदार धरून मुख्य अभियंता अजय कुमार यांनी ज्युनियर अभियंता नरेश कुमार, सहाय्यक अभियंता मोहम्मद आरिफ, अभिषेक कुमार, अव्वर अभियंता अजय गंगवार आणि महाराज सिंग यांच्या विरोधात भारतीय दंडविधान संहिता कलम 105 अन्वये गैर इराद्याने या तिघांच्याही मृत्यूस जबाबदार असणाऱ्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 12 सप्टेंबर 2023 मध्ये या पुलाचं बांधकाम करण्यात आलं होतं. मात्र अर्धा पूल जो आहे तो नदीच्या पुरामध्ये वाहून गेला होता. यानंतर खरं तर सार्वजनिक बांधकाम विभागाने या पुलाच्या टोकावर निर्देश देणारे फलक लावणं गरजेचं होतं किंवा बॅरिकेड्स लावणं गरजेचं होतं, पण त्यांनी अशा कोणत्याही प्रकारच्या दक्षता बाळगलेल्या दिसत नाही.
त्यामुळे एकंदरीतच या ढिसाळ व्यवस्थेने, सिस्टमने, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या निष्काळजी अधिकाऱ्यांनी आणि विशेष म्हणजे ज्या तंत्रज्ञानावर आम्ही विश्वास ठेवतो, अवलंबून राहतो, त्या गुगल मॅपने देखील या तिघांनी मिळून या तीन निष्पाप जीवांचा बळी घेतला आहे. या तीन निष्पापांच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या या अधिकाऱ्यांबद्दल तुमचं काय मत आहे आणि गुगलवर खरंच आम्ही विसंबून राहावं का, याबद्दल आपल्या सूचना ज्या आहेत त्या आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. त्या आमच्यासाठी स्वागतप्रिय आहेत. आणि आकाशगाथाला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, शेअर्स करा.